नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडते यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, करणी चिन्हामध्ये 169 असं जर विचारलं तर याचं उत्तर आपण 13 लिहितो, जे आपल्याला माहीत होतं म्हणून आपण चटकन त्याचं उत्तर लिहू शकलो. परंतु मित्रांनो, 169चं वर्गमूळ 13 आहे हे जर आपल्याला माहीत नसलं तर अशा वेळी आपण काय करतो, 169चं वर्गमूळ भागाकार पद्धतीने काढतो आणि मग आपल्याला उत्तर मिळतं 13. हे सोपं होतं मित्रांनो, परंतु जर तुम्हाला वर्गमुळामध्ये 31 दिले तर याचं वर्गमूळ कसं शोधायचं? कारण मित्रांनो, 31 ही संख्या कोणत्याही संख्येची वर्गसंख्या नाही. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो मित्रांनो, वर्गमुळामध्ये 0.5 दिले तर याचं उत्तर सुद्धा कसं शोधायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत समजावून देणार आहे. हे समजावून देताना मित्रांनो भागाकार पद्धतीने 31चं वर्गमूळ मी तुम्हाला काढून दाखवतो आणि त्यानंतर अशा प्रकारच्या ज्या संख्या असतात त्यांचं वर्गमूळ ट्रिकने कसं काढायचं ते समजावून देणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत तुम्हाला अशा पद्धतीच्या संख्यांचं वर्गमूळ ट्रिकने कसं काढायचं सेकंदात ते तुम्हाला समजेल. त्यामुळे मित्रांनो तुमच्यासाठी हा व्हिडिओ देखील खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर let get started. सर्वात पहिल्यांदा मित्रांनो आपण 31चं वर्गमूळ हे भागाकार पद्धतीने काढणार आहोत. तर या ठिकाणी मी भागाकाराची मांडणी केली. वर्गमूळ काढण्यासाठी अशा पद्धतीने मांडणी करावी लागते. आणि मित्रांनो सर्वात पहिली पायरी काय असते तर ज्याही संख्या असतात त्यांच्या दोन दोनच्या गटाने त्यांचे गट तयार करायचे. मुळात इथं ही दोन अंक आहेत त्याच्यामुळे गट करायची गरज नाही मित्रांनो. भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढण्यासाठी किती वेळ लागतो हे तुमच्या लक्षात येईल. आणि मी तुम्हाला हा वेळ लागू नये म्हणून एक ट्रिक सुद्धा सांगणार आहे की ज्या ट्रिकने तुम्हाला काही सेकंदात अशा संख्यांचं वर्गमूळ मिळेल. तर पहिल्यांदा आपण भागाकार पद्धतीने जाऊया, 31चं वर्गमूळ शोधूया. सर्वात पहिली पायरी असते मित्रांनो, ज्या संख्येचं वर्गमूळ काढायचं आहे त्या संख्येतून वजा होणारी सर्वात मोठी वर्गसंख्या शोधायची. 31 मधून वजा होणारी सर्वात मोठी वर्गसंख्या आहे मित्रांनो 25. ती इथं लिहून टाका, ती वजा करायची आहे आपल्याला. वजा करण्याच्या अगोदर अजून दुसरी पायरी काय, तर जी संख्या वजा करताय तुम्ही 25 वजा करताय तिचं वर्गमूळ इथं 2 वेळा लिहायचं. 5 5 यांची बेरीज करायची, बरोबर. आता हेच 5 म्हणजे 5 गुणिले 5 बरोबर 25, पण प्रत्यक्षात इथं बेरीज करायची आणि 5 5ने भाग दिला म्हणून वरती सुद्धा 5.
अशा पद्धतीने मित्रांनो याच्या पायऱ्या तयार होतात. आता 5 5 होतील 10, 31 मधून 25 वजा केले तर 1 ते 25 आणि 6 31 होतात, 6 उरतील, बरोबर. अशा पद्धतीने पहिली पायरी आपण पूर्ण केली मित्रांनो. आता पुढची पायरी मित्रांनो, 10 ने 6ला भाग जात नाही म्हणून इथं वरून सुद्धा घ्यायला खाली काहीच राहिले नाही, तर अशा वेळी आता 0 घ्यायचे आहे. वरती दशांश चिन्ह द्यायचं आणि घेताना 0 घ्यायचे, परंतु इथं 0 घेताना आपण जो भागाकार शिकलो त्यामध्ये 1 1 0 घेतो, इथं मात्र जोडी जोडीने 0 घ्यायचे. जेव्हाही तुम्हाला संख्या कमी पडतील त्यावेळेस आपण 0 घेतो, पण 0 घेताना अशा प्रकारच्या भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढण्याच्या पद्धतीमध्ये 2 2 0 एकाच वेळेस घ्यायचे. आता इथं 10 आहे, इथं 600 आहे. आता ह्या 10वर अशी संख्या ठेवायची आहे की जी नवीन संख्या तयार होईल. उदाहरणार्थ 10, आता बघा 10वर आपण समजा 5 ठेवले तर ह्या 105 ने 5लाच गुणायचं, जे उत्तर येईल त्यातून वजा झालं पाहिजे. तर यासाठी काय करायचं, मग 5 ठेवायचा, 4 ठेवायचा की 6 ठेवायचा, कसं करणार? तर इथं बघा 10 ने ह्या दोन अंकांना भाग द्या, या 60ला 10 सक 60 होतात, म्हणून आपण इथं 6 ठेवून बघू आणि उत्तर सोडूया. 6 7 36 होतात, 3 हातचे आले, 10 सक 60 आणि 3 63. तर मित्रांनो इथं 636 झाले. जे 636 याच्यातून आपल्याला वजा करता येणार नाही कारण वरती फक्त 600 आहे, म्हणून आपण इथं 5 ठेवूया. बघा 105 गुणिले 5, आता एकने कमी केला, 5 5 25 होतील, हातचे 2 आले, 10 5 50 आणि 2 52, 525 आपण इथं घेऊ शकतो, जे इथं आपण असे ठेवूया 525. तर यावर किती संख्या ठेवणार आता 5 ने, आणि बेरीज किती करायची 5ची, भाग कितीचा दिला, इथं जी संख्या घेतली तीच संख्या वरती जाते, बरोबर. अशा पद्धतीने 105 आणि 105 110 झाले आणि इथं 600 मधून 525 वजा केले तर 75 उरतील, वजाबाकी जास्त काही करत बसायची गरज नाही. आता पुन्हा 110 ने 75ला आपल्याला भाग द्यायचा आहे मित्रांनो, भाग जात नाही म्हणून एकाच वेळेस काय करायचं, 2 शून्य घ्यायचे, बरोबर. आता ह्या 11 ने 75ला भाग द्या, 11 7 77 होतात, 77 घेऊन चालणार नाही म्हणून 11 सक घेऊ आपण. 11 हे 110 होते, त्यावर 6 ठेवून बघू, गुणिले 6 करू, 6 7 36 झाले, हातचे 3 आले, 6 6 0 0 आणि 3 3, 11 सक 66, तर 6636 हे आपण इथं वजा करू शकतो, 636 वजा करू शकतो. कोणती संख्या ठेवावी लागली आपल्याला 6, ती इथंही ठेवली आणि बेरजेत पण लिहिली, तर इथं 6 6 12 म्हणजे 11 12 असं याचं उत्तर झालं. आणि इथं बघा 10तून 6 गेले 4, 9तून 3 गेले 6, इथं 14 होतील, 14तून 6 गेले 8 आणि इथं 6 राहिले 0, 864. पुन्हा तुम्ही इथं 1112 आलं, इथं 864 आले, यावर पुन्हा 2 शून्य ठेवू शकता, पण इथं एक राहिलंय बघा, आपण इथं 6ने भाग दिला, हा 6 वरती लिहायचा राहिला. तर आपलं जे वर्गमूळ आलंय मित्रांनो वर्गमुळामध्ये 31 बरोबर 5.56 हे आपलं उत्तर आलं मित्रांनो. परंतु 2 दशांश स्थळापर्यंत हे उत्तर काढलं आपण. अजून पुढे जर भाग देत राहिलो आपण तर ते भागाकार पुढे वाढतच राहील. 3 दशांश स्थळापर्यंत, 4 दशांश स्थळापर्यंत कितीही पुढे जा तुम्ही, हा भागाकार थांबणार नाही, कारण 31 ही अपरिमेय संख्या आहे. म्हणून मित्रांनो हा भागाकार थांबणार नाही. पण जनरली आपण 2 दशांश स्थळापर्यंत भागाकार काढतो. कधी कधी 1 दशांश स्थळापर्यंत जरी भागाकार काढला तरी आपलं काम होऊन जातं. तर भागाकार काढण्याच्या पद्धतीसाठी असा वेळ लागतो मित्रांनो. आता मित्रांनो मी तुम्हाला ही 31चं वर्गमूळ ट्रिकने कसं काढायचं ते समजावून देतो. त्यासाठी काही उदाहरणं देखील घेतो, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आणि त्यानंतर मित्रांनो वर्गमुळामध्ये इथं जसं पूर्ण संख्या आहे तसं दशांश अपूर्णांक असलेली संख्या जर असली तर त्याचंही वर्गमूळ ट्रिकने कसं काढायचं ते समजावून देतो. तर चला मित्रांनो आता आपण समजावून घेणार आहोत वर्गमुळामध्ये 31 याचं वर्गमूळ ट्रिकने कसं काढायचं. तर पहिल्यांदा तुम्ही हे 31 मांडून घ्या या ठिकाणी आणि 31च्या जवळची वर्गसंख्या कोणती, 31च्या जवळची वर्गसंख्या. 6चा वर्ग 36 होतो, 5चा वर्ग 25 होतो. 25 पासून 31 हे लांब आहे परंतु 36 पासून जवळ आहे, म्हणून 6चा वर्ग 36 होतो ना, तर ह्या 31च्या जवळची वर्गसंख्या 36 आहे, त्या 36चं वर्गमूळ याच्या भागाकारात लिहा. लक्षात ठेवा मित्रांनो, काय केलं, हे 6 कुठून आले, ज्या संख्येचं वर्गमूळ काढायचं त्या संख्येच्या जवळची वर्गसंख्या 36, तिचं वर्गमूळ 6, ते इथं लिहून टाकलं. भाग देऊन टाका. बघा 6ने 31ला भाग दिला, 6 पंच 30 होतील, बरोबर, 1 उरला. आता या 6ने 1ला भाग जात नाही म्हणून दशांश चिन्ह दिलं. आता 10 झाले, 6 एके 6, पुन्हा 4 उरले, त्याच्यावर पुन्हा 0 ठेवला, 6 7 42, 6 6 36, 5.16 हे त्याचं उत्तर झालं. पुढे भागाकार वाढतच जाईल मित्रांनो, परंतु आपण आता इथं थांबूया. ही झाली मित्रांनो पहिली पायरी. दुसऱ्या पायरीमध्ये काय करायचं, तर हे जे 6 आहे हे यामध्ये मिळवायचे. म्हणजे बघा 5.16 अधिक 6 अशा पद्धतीने मिळवले जातील ते. 6 आणि 5 11 झाले, दशांश चिन्ह 16, बरोबर हे. आणि तिसरी पायरी काय, तर 11.16 याला 2 ने भाग द्या. पहिल्या पायरीमध्ये आपण 6 ने भाग दिला, 6 कुठून आला, तर ह्या संख्येच्या जवळची वर्गसंख्या तिचं वर्गमूळ भाग दिला. भाग दिल्यानंतर ज्या संख्येने भाग दिला त्या आलेल्या उत्तरामध्ये मिळवा, जे उत्तर आलं त्याला 2 ने भाग द्या. आता 2 ने भाग दिल्यानंतर बघा काय होईल, बे पंचे 10 होतील, इथं 1 उरला, पुढे दशांश चिन्ह देऊन टाकलं, पुढचा 1 घेतला, 11 झाले, पुन्हा बे पंचे 10, पुन्हा 1 उरला, बे आठी 16. तुमच्या लक्षात येईल मित्रांनो 5.58, 5.58 असं तुम्हाला उत्तर मिळालं. जे उत्तर भागाकार पद्धतीने काढलेल्या उत्तराच्या एकदम जवळचं आहे, फक्त 2 पॉईंटचा फरक आहे. इथं 5.6 उत्तर आली तर 5.8 आहे. याचा अर्थ मित्रांनो या ट्रिकने जर तुम्ही गेले तर ह्या पद्धतीने तुम्ही करेक्ट उत्तराच्या एकदम जवळ जाऊ शकता. मित्रांनो आपण भागाकार पद्धतीने जे उत्तर शोधलं होतं 5.56 हे उत्तर 2 दशांश स्थळापर्यंत जे शोधलंय ते करेक्ट आहे, त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही, ते उत्तर बरोबर आहे. परंतु ह्या पद्धतीने गेल्यानंतर तुम्ही थोडासा उत्तरात बदल होतो 5.58, पण तो फार मोठा बदल नाही मित्रांनो. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने किमान 1 दशांश स्थळापर्यंत तर मात्र करेक्ट उत्तर काढू शकता. कारण बघा ह्या पद्धतीने 5.5 हेच उत्तर आलं आणि ह्या पद्धतीने सुद्धा 5.5 हेच उत्तर आलंय दोन्ही ठिकाणी. फक्त दुसऱ्या दशांश पहिले इकडं जे दुसरं दशांश स्थळ आहे त्याच्या बाबतीत थोडासा फरक पडलाय, त्याने जास्त काही फरक पडत नाही मित्रांनो. पर्यायामध्ये याच्या जवळचा जो पर्याय असेल ते तुमचं उत्तर होऊन जाईल मित्रांनो. त्यामुळे ट्रिकचा वापर करून तुम्ही 2 दशांश स्थळापर्यंत ह्या पद्धतीने कोणत्याही संख्येचं वर्गमूळ ह्या पद्धतीने सांगू शकता. त्यासाठी मित्रांनो पुन्हा एक उदाहरण घेतो आणि पुन्हा एकदा समजावून देतो. उदाहरणार्थ मित्रांनो वर्गमुळामध्ये 44 असतील तर काय करायचं, 44च्या जवळची वर्गसंख्या कोणती, पहिली पायरी कोणती आपली, तर 44च्या जवळची वर्गसंख्या 49 आहे, 7चा वर्ग 49, तर त्या 49चं वर्गमूळ 7 त्याने भाग देऊन टाका. बघा 7ने 44ला भाग दिला, 7 सकून 42 होतील, 44 मधून 42 गेले 2 उरले, भाग जात नाही, दशांश चिन्ह देऊन टाकलं, इथं 20 झाले, 7 त्रिक 21 होतात, 7 दुने 14 घेऊ आपण, पुन्हा 6 उरले, पुन्हा 0 दिला, 7 चौकून 42, 7 8 56, 6 दशांश चिन्ह 28, 2 दशांश स्थळापर्यंत आपण काढूया याचं उत्तर. आता हे दुसरी पायरी काय, तर जे उत्तर आलं 6.28 त्यामध्ये ज्याने भाग दिला ती मिळवून टाका. उत्तर मिळेल तुम्हाला 13.28, याला 2ने भाग द्या म्हणजे तुम्हाला ह्या संख्येचं वर्गमूळ मिळून जाईल. बघा 2ने 13ला भाग दिला, बे सक 12 होतील, 1 उरला दशांश चिन्हाला देऊन टाकलं, पुन्हा बे सक 12 आणि बे चोक 8, तर 6.64 हे ह्या संख्येचं वर्गमूळ असणार आहे मित्रांनो.
इथं महत्त्वाचं लक्षात ठेवा, तुमचं 6.6 6.6 हे मात्र अचूक उत्तर असणार आहे. परंतु दोन दशांश स्थळापर्यंत जर विचारलं तर मात्र ह्या दुसऱ्या दशांश स्थळामध्ये थोडासा फरक पडू शकतो, परंतु तो तुमच्या उत्तराच्या एकदम जवळचा राहील. खूप साऱ्या गणितज्ञांनी ह्या ट्रिकचा वापर करून सांगितलंय मित्रांनो की पहिल्या दशांश स्थळापर्यंत मात्र उत्तर हे अचूकच येतं. तर चला मित्रांनो, ज्या अपरिमेय संख्या असतात त्यांचं वर्गमूळ ट्रिकने कसं काढायचं तुम्हाला समजावून दिलं, दोन उदाहरणं घेतली. या प्रकारच्या उदाहरणांचा खूप सारा सराव करा मित्रांनो. आता आपण घेणार आहोत ते म्हणजे ह्या करणी चिन्हामध्ये, ह्या वर्गमुळाच्या चिन्हामध्ये जर दशांश अपूर्णांक आला तर मग काय करायचं, त्याचंही उत्तर ट्रिकने कसं काढायचं त्याचीही काही उदाहरणं घेतो आणि तुम्हाला समजावून देतो. पुढचं उदाहरण समजावून घेण्याच्या अगोदर मित्रांनो लक्षात असू द्या, तुमचे काही प्रश्न असतील गणितासंबंधीचे तर ते प्रश्न जसेच्या तसे मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. त्या प्रश्नांवर आधारित मी रविवारच्या दिवशी तुम्हाला व्हिडिओ देत असतो. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आयुष्यभर हेल्दी, फिट आणि एनर्जेटिक राहायला कुणाला आवडत नाही, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी मी स्वतः एक फिटनेस प्रोग्राम चालवतो. मला त्या फिटनेस प्रोग्रामची जर माहिती हवी असेल मित्रांनो तर तुम्ही मला ह्या व्हॉट्सॲप क्रमांकावर मेसेज करून मला विचारू शकता, मी तुम्हाला डिटेल्समध्ये त्याची माहिती देईन. आमच्या ह्या फिटनेस प्रोग्राममध्ये मित्रांनो दररोज 1 तास ऑनलाईन व्यायाम घेतला जातो आणि सर्व फिटनेस प्रोग्राम हा ऑनलाईन असतो मित्रांनो, परंतु रिझल्ट मात्र त्याचे अमेझिंग आहेत. आमच्या फिटनेस प्रोग्रामला जॉईन करून खूप सारे लोक खुश आहे मित्रांनो. आपण आपल्या आयडियल वेटवर आहोत का आणि आपला आयडियल वेट ठेवण्यासाठी आपल्याला काय करता येईल, अशा पद्धतीने मित्रांनो ओव्हरऑल संपूर्ण हेल्दी लाईफस्टाईलचा प्रोग्राम आम्ही चालवतो. या प्रोग्राममध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही जॉईन होऊ शकतं. तर ज्याला कुणालाही इन्क्वायरी असेल, तुम्हाला विचारायचं असेल मला काही या प्रोग्रामबद्दल, तर तुम्ही माझ्या या व्हॉट्सॲप क्रमांकाला विचारू शकता. माहिती घेतल्यानंतर तुम्ही जर इंटरेस्टेड असाल आमचा फिटनेस प्रोग्राम जॉईन करायला तर तुम्ही आमचा फिटनेस प्रोग्राम नक्की जॉईन करू शकता. तो मित्रांनो 0.5 हे वर्गमुळात असतील तर याचं उत्तर किती, तर याचं उत्तर शोधताना मित्रांनो याच्यावर थोडंसं काम करूया आपण. काय काम करायचं लक्षात घ्या. वर्गमुळामध्ये 0.5 आहे तर ह्या 0.5चं रूपांतर आपण एक दशांश स्थळ आहे म्हणून अशा पद्धतीने मांडू शकतो, बरोबर. एक दशांश स्थळ सोडलं याचा अर्थ त्याचा छेद 10 केला की दशांश चिन्ह आपण काढू शकतो, बरोबर. याच्याही पुढे जाऊन मित्रांनो वर्गमुळामध्ये 5 गुणिले 10 करू आणि हे छेदस्थानी 10 होते त्यालाही 10 गुणिले 10 केले तर या संख्यांमध्ये काही बदल होत नाही, फक्त आपण काय करतोय त्याची मांडणी वेगवेगळ्या प्रकारे करतोय. दशांश चिन्ह होतं, हे दशांश चिन्ह काढायचं असलं तर छेद 10 लिहावा लागतो, तो लिहून घेतला, या संख्येत फरक पडला नाही. पुन्हा याला पुन्हा काय केलं आपण, अंशाला आणि छेदाला सारख्याच संख्येने गुणलं म्हणजे सममूल्य अपूर्णांक तयार झाला, किमतीत काही फरक पडला नाही. आता याच्याही पुढे जाऊन मग मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की ही संख्या अशा पद्धतीने करणी चिन्हात असल्यानंतर, वर्गमुळात असल्यानंतर 10 गुणिले 10 10 गुणिले 10, हे बघा वर्गमुळामध्ये 10 गुणिले 10 म्हणजेच वर्गमुळामध्ये 100, आणि हे वर्गमुळाचं चिन्ह काढून टाकलं तर आपण 100चं रूपांतर 10 करू शकतो. अशाच पद्धतीने छेदस्थानी जे आहे वर्गमुळामध्ये छेदस्थानी 10 गुणिले 10 आहे तर ते सरळ आपण बाहेर काढू शकतो 10, आणि वर्गमुळामध्ये वरची संख्या राहील 50. येतंय लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने याचं रूपांतर आपल्याला करावं लागतं. आणि तुम्हाला माहिती मित्रांनो वर्गमुळामध्ये 50 काय आणि अगोदरच्या उदाहरणामध्ये घेतलंय वर्गमुळात 31, वर्गमुळात 44, त्याचं उत्तर जसं शोधलं तसं हे वर्गमुळात 30 जे आहे 50 जे आहे त्याचं उत्तर शोधूया, बरोबर? आता तुमच्या लक्षात येईल मित्रांनो की या ठिकाणी ह्या पायऱ्या करत बसण्याची गरज पडत नाही, तुम्हाला फक्त ह्या पायरीची गरज आहे. ह्या पायरीची गरज आहे, त्यासाठी काय करायचं, इथं एक दशांश स्थळ सोडलंय ना, तर तुम्ही सरळ याची मांडणी अशी करू शकता, एक ते दशांश चिन्ह काढून टाकायचं आणि त्या 5वर जी संख्या असेल तिच्यावर 0 ठेवून द्या आणि छेदस्थानी 10 करून टाका. ही पायरी तुम्हाला मिळाली. ही पायरी मिळवण्यासाठी हे समजावून सांगितलं मित्रांनो, हे एकदा तुमच्या लक्षात आलं असेल तर यावरून सरळ तुम्ही अशी पायरी तयार करून घ्या. ही पायरी तयार करण्याची आयडिया काय आहे मित्रांनो, एक दशांश स्थळ सोडलंय म्हणून ते दशांश स्थळ काढून टाका आणि त्याच्या बदल्यात 5 वर 0 ठेवून द्या, ते वर्गमुळात ठेवा आणि छेदस्थानी 10 करा, जे इथं तयार झालंय. आता काय करायचं, वर्गमुळामध्ये 50 आहे याचं वर्गमूळ शोधूया. 50 बाहेर काढले, 50च्या जवळची सर्वात जवळची वर्गसंख्या कोणती, 49, तिचं वर्गमूळ 7, त्याने भाग देऊया. 7 7 49, 1 उरला, एकला भाग जात नाही, 1 वर जर 0 ठेवला तर 10 होतील, दशांश चिन्ह दिलं, 7 1 7, पुन्हा 3 उरले, 7 चौक 28, 3 म्हणजे 30 झाले, तर 7 चौक 28, 7.14 उत्तर आलं. ही पहिली पायरी होती. दुसरी पायरी काय मित्रांनो आपली, 7.14 याच्यामध्ये ज्याने भाग दिला ते मिळवून टाका अशा पद्धतीने. तर 7 आणि 7 इथं 14 झाले, 14.14 याला 2 ने भाग द्या, काय उत्तर येईल बघा, 2ने 14ला भाग दिला, बे साती 14 मध्ये दशांश चिन्ह आलं. आता 2 आणि 1ला भाग द्या, भाग जात नाही म्हणून शून्याचा, आता 2 आणि 14 द्या, बे साती 14. हे जे आहे मित्रांनो याचं रूपांतर आपण असं करू शकतो, 7.07 भागिले 100, भागिले 100 नाही सॉरी, भागिले 10 आहे. म्हणजे वर्गमुळामध्ये 50 याच्याऐवजी 7.07 लिहिले आणि छेदस्थानी 10 आहे ते तसेच लिहून टाकले, ते आपण इथं शोधलं होतं ते वरती लिहून टाकले. आता छेदस्थानी जर 10 असेल, इथं बघा छेदस्थानी 10 असेल, तो जर दशांश अपूर्णांकात रूपांतर करायचं असेल तर एक दशांश स्थळ सोडून दशांश चिन्ह द्यावं लागतं. हा छेदस्थानी 10 आहे, तो जर काढायचा असेल तर हे जे दशांश स्थळ आहे हे अजून एक घर सोडून द्यावं लागेल, म्हणजे अजून डावीकडे सरकावं लागेल, म्हणजे 0.707 हे झालं तुमचं उत्तर, याचं उत्तर.
आलं लक्षात मित्रांनो? जर तुमच्या ध्यानात नसेल आलं मित्रांनो, पुढचं एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा समजावून देतो. फक्त आता आपण ह्या पायऱ्या करत बसणार नाही, सरळ आपण त्या संख्येचं रूपांतर अशा पद्धतीने मांडू. फक्त ह्या संख्येचं रूपांतर अशा पद्धतीने मांडताना नेमकं क्रिया काय झाली ते समजावून देण्यासाठी मी तुम्हाला हे मांडून दाखवलं. तर चला मित्रांनो, पुढचं उदाहरण समजावून घेऊया. वर्गमुळामध्ये 0.8 तुम्हाला सांगितलंय मित्रांनो, याचं रूपांतर सरळ तुम्ही काय करा, वर्गमुळामध्ये 80 करा आणि छेदस्थानी 10 लिहून टाका. हे याचं रूपांतर असं का झालं हे मी तुम्हाला मागचं उदाहरण समजावून देताना समजावून दिलं, तर तिथं तुमच्या लक्षात आलंच असेल. आता सरळ अशी मांडणी केली. आता या ठिकाणी फक्त काय करायचं मित्रांनो, छेदस्थानी 10 आहे ना, तर हे वर्गमुळामध्ये जे 80 येणार आहे ते जे उत्तर येईल त्या उत्तरामध्ये फक्त एक दशांश स्थळ अजून डावीकडे सरकवायचं, एवढंच आपलं काम राहील. जे आपण मागच्या उदाहरणात समजावून घेतलं, हा छेदस्थानचा 10 काढण्यासाठी आपण काय केलं होतं, तर ते पुन्हा एकदा लक्षात आणून देतो. पहिल्यांदा आपण वर्गमुळामध्ये 80 याचं उत्तर शोधू. वर्गमुळामध्ये 80 आहे ते बाहेर काढा. 80च्या जवळची वर्गसंख्या 81, तिचं वर्गमूळ 9, त्याने भाग द्या. 9 7 63, 9 8 72, 72चा भाग गेला 80तून 72 वजा केले 8 उरले, पुन्हा 80 झाले, 0 ठेवला म्हणून दशांश चिन्ह, पुन्हा 9 8 72, पुन्हा 8 उरले, पुन्हा 80, 9 8 72. असं करत राहिले तर तुम्ही ते 8 8 येतच राहतील. आपण फक्त 2 दशांश स्थळापर्यंत जाऊ. आता ही झाली पहिली पायरी. दुसरी पायरी काय, तर ज्याने भाग दिला ते याच्यात मिळवून टाका. 8.88 अधिक 9, 9 8 17.88 याला 2ने भाग द्यायचा. ही तिसरी पायरी 2ने भाग देण्याची. 2 आणि 17ला भाग दिला, भाग द्या, बे 8 16, दशांश चिन्ह द्या, 1 उरला, पुढे 8 घेतला 18 झाले, बे 9 18 आणि बे चौक 8, 8.94, 8.94 हे झालं मित्रांनो ह्या वर्गमुळात 80चं उत्तर. छेदस्थानी 10 आहे, हा 10 काढायचा असेल तर हे दशांश चिन्ह फक्त एक घर ह्या डाव्या बाजूला सरकवा, 0.894 हे झालं मित्रांनो याचं वर्गमूळ, जे 3 दशांश स्थळापर्यंत शोधलंय. मी तुम्हाला सांगितलंय मित्रांनो, यातला फक्त शेवटचा जो अंक राहील तो थोडासा मागे पुढे राहू शकतो, बाकी उरलेले अंक मात्र हे त्याचं अचूक उत्तर आहे. परंतु तुमच्या पर्यायामध्ये याचं वर्गमुळाचं जर उत्तर असे असेल तर मात्र ते अचूक उत्तर असणार आहे, कारण 8 9 हा तर आपला आलाच आहे. फक्त इथं 4 ऐवजी 5 असू शकतो किंवा 3 असू शकतो.
तर तो थोडासा तर्काने लॉजिकने तुम्ही त्याचं उत्तर सांगू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अपरिमेय संख्यांचं वर्गमूळ ट्रिकने कसं काढायचं आणि दशांश अपूर्णांक असतील त्यांचं सुद्धा वर्गमूळ ट्रिकने कसं काढायचं हे समजावून दिलं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुमच्यासारख्या काही मित्रांना अशा व्हिडिओंची गरज असेल तर तुमच्या किमान 5 मित्रांना आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं तुमच्याकडून जर राहून गेला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, लक्षात असू द्या, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, तोच आपल्या चॅनलला सपोर्ट असणार आहे. चला तर मित्रांनो, अशा पद्धतीची उदाहरणं घ्या, खूप सारा सराव करा. तुमचा सराव होईपर्यंत मी पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकवर तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत मित्रांनो बाय बाय, जय हिंद.